ना डाळ तांदूळ भिजवण्याची झंझट, ना ती वाटण्याची झंझट. पोह्यापासनं अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे असे मऊ लुसलुशीत डोसे तयार होतात. हेच आज आपण बघणार आहोत. त्यासोबतच ही अशी चविष्ट अशी चटणी आपण बनवणार आहोत. ही चटणी भाकरीसोबत देखील अतिशय चविष्ट अशी लागते. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक कप इथे पोहे घेतलेले आहेत. दोन वेळा स्वच्छ पाण्याने हे पोहे धुवून घ्यायचेत. तुम्हाला जर जास्तीचे डोसे बनवायचे असतील तर तुम्ही जास्ती क्वांटिटीमध्ये पोहे घेऊ शकता. आता त्याच कपाने मी एक कप यामध्ये दही घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं यामध्ये मी अजून पाणी घातलेलं आहे. पोहे भिजतील इतपत याला पातळ ठेवायचे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यावरती आपण झाकण ठेवू व पंधरा मिनिटांसाठी याला बाजूला ठेवू. दीड कप इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही मोठा देखील रवा घेऊ शकता, कारण नंतर हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आता रवा भिजेल इतपतच यामध्ये पाणी घालू. आता हे मिक्स करून घेऊ. थोडंसं आता हे घट्ट झालेलं आहे, थोडं अजून पाणी यामध्ये घालू. व्यवस्थित मिक्स करू याला. आता झाकण ठेवू याच्यावरती आणि याला देखील पंधरा मिनिटांसाठी ठेवून द्यायचे. इथे पंधरा मिनिटे झालेली आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व पोहे आपण यामध्ये काढून घेऊ. त्याच्यावरतीच आपण हा भिजवत घातलेला रवा देखील घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी यामध्ये घालून याला बारीक चांगलं वाटून घ्यायचं आहे. छान बारीक मऊसूद याची पेस्ट झालेली आहे. आता हे सर्व बाउलमध्ये काढून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये लागलेलं थोडंसं पाणी घालून हे मिसळून यामध्ये पाणी घालायचं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घेऊ. यामध्ये आता एक चमचाभर इनो घातलेला आहे. आता हा इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं यावरती पाणी घालायचं आहे. आता व्यवस्थित याला मिसळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पिठाला मी इतपत पातळ ठेवलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवू. गॅसवरती आता एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की चमचाभर यामध्ये तेल घातलेलं आहे. दोन मोठ्या आकाराचे कांदे मी रफली चिरून घेतलेले आहेत. आता कांद्याला जास्ती आपण भाजायचा नाही, थोडासा मऊ पडेपर्यंतच आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. जास्ती गुलाबी याला करायचा नाही. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या यामध्ये घातलेल्या आहेत. तुम्हाला जास्ती लसूण घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. चवीनुसार आता मीठ घालू. दोन चमचे इथे मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. आता व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचंय.
आता यामध्ये आपण दोन तीन चमचे पाणी घालू. पुन्हा याला मिक्स करून घेऊ. आता इथे हे सर्व तयार झालेलं आहे. तुम्हाला जर जास्त तिखट चटणी हवी असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट देखील घालू शकता. आता हे सर्व आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ व थंड झाल्यानंतर याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. यामध्ये घालायचा एक चिंचेचा तुकडा. पाणी न वाटता हे वाटण वाटून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता इथे चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊ. पीठ पुन्हा एकदा चांगलं ढवळून घ्यायचंय. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. आता गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे. तव्यावरती चमचाभर तेल घालायचं. तेल सर्व बाजूनी पसरून घ्यायचंय. आता याला आपण एका नॅपकिनने पुसून घेऊ. आता यावरती आपण डोसे घालू. जास्ती डोसे मोठे करायचे नाहीत. थोडंसंच यावरती अशी पळी फिरवून घ्यायची. थोडासाच हा डोसा पसरून घ्यायचा आहे. जास्ती पातळ हा डोसा बनवायचा नाही. आता यावरती आपण झाकण ठेवून देऊ. खालची संपूर्ण बाजू भाजेपर्यंत यावरती झाकण ठेवायचे. वरच्या साईडनी डोसा आपला सुकलेला आहे. याला आता आपण काढून घेऊ. पुन्हा तव्यावरती पाण्याचा हपका मारायचा आहे व पुसून घ्यायचं आहे. पुन्हा आपण एक डोसा बनवून घेऊ. घाई गडबडीच्या वेळेत अत्यंत पटकन होणारे हे डोसे आहेत. तुम्ही नक्की जरूर ट्राय करू शकता. यासोबत जी चटणी आपण बनवलेली आहे ती तर चटणी अतिशय चविष्ट अशी बनली जाते. ती चटणी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा थालीपीठासोबत देखील खाऊ शकता. अतिशय चविष्ट अशी चटणी लागते. डोसे आपले तयार झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मऊ लुसलुशीत असे डोसे तयार झालेले आहेत. रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.